नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी रोज कथेचे भाग टाकते पण तरीसुद्धा आपल्या चॅनलचीही ग्रोथ होत नाही आहे. तर मी तुम्हा सर्वांना ही विनंती करते की तुम्ही जितकेही जण हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यामध्ये एक रुपया वाया जाणार नाही, फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवर पुढील येणारी कथेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तू फक्त माझे
भाग 22. मागील भागात आपण पाहिले, सरिता आणि राजीव देशमुख हे बोलत असताना पटकन बाहेरून गाडी धडकण्याचा आवाज येतो. तो आवाज ऐकताच राजीव आणि सरिता बाहेर बघायला जात असतात, पण तेवढ्यात राजवीर हा घरात येतो. सरिता त्याला आवाज देते, पण तो काही कोणाला न बोलता आपले डोळे पुसत रूममध्ये निघून जातो. तितक्यात घरामध्ये रवी आणि संग्राम देखील येतात. सरिता आणि राजीव देशमुख खूपच टेन्शनमध्ये येतात आणि खूप घाईघाईतच रवीला विचारते, रवी बाळा, काय झालं आहे राजवीरला, काय एवढा रडत आहे? त्यावर रवी हा संपूर्ण प्रकरण सरिता आणि राजीव देशमुख यांना सांगतो. त्यांना देखील हे ऐकून खूप धक्का बसतो की जान्हवीचे लग्न झाले. सरिता आणि राजीव देशमुख हे धावतच राजवीरच्या रूमकडे धाव घेतात. राजवीर त्याच्या रूममध्ये भिंतीपाशी मान खाली घेऊन रडत बसलेला असतो. सरिता ही पटकन त्याच्याकडे जाते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते, राजवीर काय झाले आहे, रडू नको, आम्ही सर्व तुझ्या सोबत आहे. यावर राजवीर हळुवारपणे आपल्या डोक्यावर उचलतो आणि हसायला लागतो. त्याच्या डोळ्यातून पाणी येत होते आणि तो अजून मोठ्याने हसायला लागतो. त्याची मनस्थिती खूपच बिघडली होती आणि तो वेडागत करत होता. तो सरिताला म्हणतो, आई, सर्व काही संपलं, जान्हवीचे लग्न झाले आहे आणि ती खूपच खुश आहे. यावर राजीव देशमुख राजवीरला म्हणतात, राजवीर बाळा, ती मुलगी तुझ्यासाठी बरोबर नव्हती. यावर राजवीर राजीव देशमुख यांना म्हणतो, नाही बाबा, ती मुलगी नाही तर मी तिच्यासाठीच बरोबर नव्हतो. बाबा, तुम्ही जिंकले आणि मी हरलो. त्यावर सरिता देखील रडत राजवीरला म्हणते, हे काय बोलत आहेस राजवीर बाळा, बापलेकामध्ये कसली हार जीत. त्यावर राजवीर, आई, शेवटी तेच झालं जे बाबाला पाहिजे होतं, असे बोलून तो रडायला लागतो आणि सरिता देखील राजवीरला रडतच सांभाळत असते. आता पुढे माने यांच्या घरी जान्हवी टीनाला घेऊन तिच्या आईवडिलांना भेटायला आलेली असते. टीना ही राणीसोबत खेळत असते, तर जान्हवी आणि मीराबाई यांच्या गप्पा रंगतात. जान्हवी मीराबाई यांना तिच्या काका काकूबद्दल विचारते.
आई, काका काकू कुठे आहेत? त्यावर मीराबाई जान्हवीला म्हणते, ते बाजारात गेले आहे, येतील थोड्या वेळाने. जान्हवी तिच्या बाबाबद्दल विचारते आणि बाबा कुठे आहे? त्यावर मीराबाई म्हणते, ते आराम करत आहे, उठवू का त्यांना? जान्हवी मीराबाई यांना म्हणते, नको नको आई, काही गरज नाही, करू दे बाबांना आराम, मी आज संध्याकाळपर्यंत इथेच आहे. राणी आणि टीना या दोघी तिकडेच खेळत बसलेल्या असतात. त्यामुळे मीराबाई ह्या जान्हवीला हळूच विचारतात. त्या म्हणतात, जान्हवी, सर्व काही बरे तर आहे ना? कसला त्रास तर होत नाही ना? आणि तुम्ही त्यांना सांगितले तर नाही करणबद्दल? हे बघ जान्हवी बाळा, देवाने ज्या गोष्टीवर स्वतःहूनच पडदा टाकला आहे आपण त्याहून मग का पडदा काढायचा? मीराबाई यांच्याकडे पाहते आणि म्हणते, अगदी बरोबर बोलली आई. जर देवानेच या गोष्टीवर पडदा टाकला आहे आपण तो का काढायचा? देवाचीच मर्जी आहे. मग आई, पुढे जाऊन जर देवानेच आपल्या मर्जीने तो पडदा काढला तर काय करशील? जर देवाच्या मर्जीने ते सत्य त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले तर त्यावर? त्यावर मीराबाई चिडतात आणि जान्हवीला म्हणतात, हे काय बोलत आहेस जान्हवी तू? त्यावर जान्हवी देखील ओरडत म्हणते, मग काय बोलू आई, तुला माहीत आहे मी कसं माझ्या हृदयावर ओझं ठेवून जगत आहे. तुला माझ्या परिस्थितीचा अंदाज देखील नाही. तिचं असं बोलणं ऐकताच मीराबाई देखील थोड्याच चिंतेत म्हणतात, हे बघ जान्हवी, मी तुझी आई आहे आणि मला तुझ्यासाठी जे बरं वाटलं मी ते केलं. तू एकदा तरी माझ्या जागेवर येऊन विचार कर, तेव्हा तुला समजेल. जान्हवी देखील मीराबाई यांना म्हणते, आई, तू देखील माझ्या जागेवर येऊन बघ, तुला समजेल की कसं मी जीवन जगत आहे. माझ्या हृदयावर किती मोठं ओझं आहे. मला खूप भीती वाटत आहे. जर त्यांना माहीत पडलं करणच्या मृत्यूबद्दल तेव्हा मी त्यांना काय तोंड दाखवू? यावर मीराबाई या तिच्या डोक्यावर हात ठेवतात आणि तिला म्हणतात, तू काळजी करू नको, सर्व काही सुरळीतपणेच होईल. तू बस, मी तुझ्यासाठी कोकम सरबत घेऊन आले. असे बोलून मीराबाई या किचनमध्ये जातात. देशमुख यांच्या घरी सरिता देशमुख ह्या आपल्या रूममध्ये चकरा मारत असतात. त्या राजवीरमुळे खूपच चिंतेत असतात. राजीव देशमुख देखील तिथे बसलेले असतात. तिला असं चकरा मारत पाहत राजीव देशमुख म्हणतात, सरिता, एका जागेवर शांत बस. त्यावर सरिता ही पटकन राजीव देशमुख यांच्याकडे धावत जाते आणि रागात म्हणते, मी खूपच वाईट हाल करेल त्या मुलीचे. मी त्या मुलीला असंच सोडणार नाही. त्या मुलीने आपल्या मुलाची अवस्था अशी केली आहे. मी त्या मुलीसोबत असे काही करेल की ती कधीच विसरू शकणार नाही. यावर राजीव देशमुख हे चिडतच सरिताला म्हणतात, हे काय बोलत आहे सरिता तू? तू वेडी झाली आहेस का? यावर सरिता देखील त्यांना म्हणते, तुम्ही माझ्यावर चिडत आहात? खरं सांगू तर आज जी राजवीरची अवस्था झाली आहे त्यामध्ये तुम्ही देखील जिम्मेदार आहात. तुमच्या लाडाने तो असा झाला आहे. तुम्ही लहानपणापासून त्याला शिस्त लावली नाही आणि तो तुमच्यासारखाच रागीट आहे. अरे 13 वर्षाचा असताना तुम्ही त्याच्या हातात बंदूक दिली होती. यावर राजीव देशमुख देखील सरितावर रागवतात आणि तिला रागातच म्हणतात, हे सर्व माझ्यामुळे नाही तर तुझ्यामुळे झालं आहे. माहीत आहे मी त्याला बंदूक चालवणं शिकवलं आहे, पण जेव्हा देखील तो काही चुकीचं करत होता तेव्हा मी त्याला अडवत होतो, तेव्हा तूच मध्ये यायची आणि त्याला वाचवायची.
अशा प्रकारे राजू देशमुख आणि सरिता यांच्यात वाद सुरू होतो. सरिता ही रडत राजू देशमुखला म्हणते, तुम्हाला का समजत नाही आपल्या मुलाची अवस्था कशी झाली आहे? त्याला रात्री झोप लागत नाही, नुसता तो आपल्या रूममध्ये रडत बसलेला असतो. त्याने जेवण देखील खूप कमी केले आहे. फक्त त्या 2 टक्याच्या मुलीमुळे हे सर्व झालं आहे. माझ्या मुलाच्या डोळ्यांमध्ये आजपर्यंत कधी अश्रू पाहिले नाही आणि तो त्या दिवशी कसा आपल्यासमोर रडत होता आणि मी माझ्या मुलाला अशा परिस्थितीमध्ये नाही बघू शकत. यावर राजू देशमुख हे सरिताला शांतपणे समजावत म्हणतात, सरिता, तू राजवीरला घेऊन कुठेतरी बाहेरगावी जा, आपल्या कोकणातल्या घरात जा, नाहीतर गोव्यामध्ये आपले जे फार्म हाऊस आहे त्यामध्ये जा. हे बघ सरिता, आता इलेक्शन खूपच जवळ आलं आहे आणि प्लीज मी तुझ्या पाया पडतो, राजवीरला जरा सांभाळ. आता हा मामला खूपच वाईट होत चालला आहे. सरिता, मी आता इलेक्शन जिंकण्याच्या खूपच जवळ आहे. त्यानंतर मी तुला एक वचन देतो की मी त्या मुलीशी जरूर निपटेल. राजवीर हा आपल्या रूममध्ये भिंतीच्या एका कोपऱ्यात रडत बसलेला असतो. त्याची अवस्था खूपच वाईट झाली होती. त्याचे डोळे काळे आतमध्ये गेले होते. त्याचे हातपाय देखील खूप बारीक झाले होते आणि त्याची मानसिक स्थिती देखील बिघडली होती. त्याला जान्हवीच्या विचाराऐवजी कसला विचार येत नव्हता. त्याला जिकडे तिकडे जान्हवीच दिसत होती. रात्रीची वेळ. राजवीर हा आपली गाडी घेऊन समुद्रकिनारी दारू पीत बसलेला असतो. त्याच्यासोबत संग्राम देखील असतो. संग्राम हा लांब उभा असतो. तर राजवीरने आतापर्यंत 4 दारूच्या बाटल्या खाली केल्या होत्या. त्याला सगळं काही धुंद धुंद दिसत होतं. तो संग्रामला मोठ्याने आवाज देतो, संग्राम पटकन इकडे ये. त्याचा आवाज ऐकताच तिथे उभा असलेला संग्राम हा धावतच राजवीरकडे जातो आणि म्हणतो, बोला छोटे साहेब, काय हुकूम? त्यावर राजवीर त्याला म्हणतो, काय छोटे साहेब म्हणतोस, काय झाले बघतोय का तुझ्या छोट्या साहेबांना? यावर संग्राम हा राजवीरला म्हणतो, हे बघा छोटे साहेब, वाईट नका मानू, पण तुम्हाला जे पाहिजे आहे ते प्रेम नव्हतं, तो फक्त तुमचा एक हट्ट होता. आता तुमची अवस्था झाली आहे, मला ती बघून खूप वाईट वाटत आहे. ती मुलगी आता तिच्या आयुष्यामध्ये पुढे निघून गेली आहे, तर प्लीज तुम्ही पण तिचा विषय सोडून टाका. जर तुम्हाला त्या मुलीला खुश बघायचं असेल तर प्लीज आता तिचा विषय सोडून टाका. स्वतः देखील आयुष्यामध्ये खुश राहा. यावर राजवीर हा दारूचा घोट पितो आणि ती बॉटल तशीच खाली पडते आणि तो सरळ जाऊन संग्रामच्या गळ्यात पडतो. त्याला शुद्धच नव्हती. तर जे काय आता संग्राम बोलत होता त्याचं त्याच्याकडे काहीच लक्ष नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी जान्हवी ऑफिसच्या जवळ असलेल्या गार्डनमध्ये बसलेली असते. ती बसून आपले डिझाईन्स बघत असते. तिथेच बाजूला कुणाल टीनासोबत बॅडमिंटन खेळत होता. ते दोघांचे खेळणे झाल्यावर ते दोघे जान्हवीजवळ येतात. टीना त्या डिझाईन्स पाहून म्हणते, वा मम्मा, खूपच छान डिझाईन आहे. कुणाल देखील तिला यावर कॉम्प्लिमेंट देतो. टीना तिथून झोका खेळायला निघून जाते. ती गेल्यावर कुणाल हा परत एकदा जान्हवीला विचारतो. तो म्हणतो, जान्हवी, तू माझ्याशी लग्न करून खुश तर आहेस ना? यावर जान्हवी कुणालवर चिडते आणि म्हणते, तुम्ही का मला सारखं सारखं हा एकच प्रश्न विचारत आहे? हो, मी खूपच खुश आहे तुमच्याशी लग्न करून. मला कसलाही पश्चाताप नाही आणि तुम्ही याचा विचार करणे सोडून टाका आणि मला पुन्हा कधी असा प्रश्न विचारू नका. यावर कुणाल हसायला लागतो आणि जान्हवीला हसत म्हणतो, तुला माहीत आहे जान्हवी, तू मला आणि टीनाला जगण्याची आशा दिली आहे आणि तुझी जी जागा आहे माझ्या हृदयामध्ये ती कायम अशीच राहणार. कुणालचं असं बोलणं ऐकता जान्हवीच्या चेहऱ्यावर स्माईल येते. संध्याकाळची वेळ. देशपांडे कुटुंब हे सर्व माने कुटुंब यांना भेटायला त्यांच्या घरी आलेले असतात. कुणालने सर्वांसाठी गिफ्ट आणले होते. तो गिफ्ट सर्वांना देतो. मीराबाई या किचनमधून सर्वांसाठी आईस्क्रीम आणि ते सर्वजण आईस्क्रीम खात गप्पा मारत असतात. जान्हवी आपल्या वडिलांना स्वतःच्या हाताने आईस्क्रीम चारत असते. तेवढ्यात विनम्र हे मस्करीमध्ये जान्हवीला म्हणतात, सुनबाई, माझा मुलगा पण तुझ्या बाजूला आहे, त्याला पण आपल्या हाताने आईस्क्रीम चार. हे ऐकताच सर्वजण हसायला लागतात. कुणाल हा कर्मवीर यांच्याकडे जातो. त्यांच्या पायाला स्पर्श करत म्हणतो, बाबा, आता तुम्ही तुमच्या हाताची हालचाल करू शकता. बाहेरचे डॉक्टर बोलवले आहेत मी तुमच्यासाठी. खरं तर मी तुम्हाला हे सरप्राईज देणार होतो, पण मला तुम्हाला सांगायची खूप घाई होती. तुम्हाला ठीक करण्यामध्ये मी काहीच कसर नाही सोडणार. कर्मवीर देखील कुणालला आशीर्वाद देत म्हणतात, तू नेहमीच खुश राहा बाळा. तू खरंच आज माझ्या मुलाची कमी पूर्ण केली आहे. सर्वजण खूपच खुश असतात. तर राजवीर हा बिना चप्पलचा रस्त्यावर फिरत असतो. तो नुसता जान्हवीच्या विचारात असतो. तो रस्त्याच्या मधून जात असतो. त्याला गाडीचं भान देखील नसतं. त्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट होता होता राहतो आणि त्या गाडीतील माणूस उतरून हा राजवीरला एक चापट लावून देतो. पण तेव्हा देखील राजवीर हा काहीच करत नाही. तो नुसता एकटक रस्त्याकडे पाहत असतो. चालता चालता तो तेथील एका मंदिरात देवाच्या पाया पडतो. मंदिराच्या बाजूला असलेल्या भिकाऱ्यांच्या रांगांमध्ये जाऊन बसतो. लोक त्याला देखील भिकारी समजून भीक देतात, पण त्याचे कोणाकडे लक्ष नसतं. तो फक्त जान्हवीच्या विचारातच गुंतलेला असतो. सरिता ही खूपच चिंतेत असते की राजवीर हा न सांगता कुठेतरी गेला आहे. त्यामुळे ती रवीला फोन लावते. रवी पटकन तिकडे येतो आणि ते दोघे देखील राजवीरच्या शोधात निघतात. खूप वेळ तपासल्यानंतर ते मंदिरात शोधायला जातात. तिकडे सरिता आणि रवीला राजवीर हा भिकाऱ्यांच्या रांगेमध्ये बसलेला दिसतो. त्याला असं बघून दोघांना खूप मोठा धक्का बसतो. दोघेही त्याच्याजवळ जातात आणि त्याला हाताने पकडून आपल्यासोबत घरी नेतात. त्याला हे पण माहीत नव्हतं की त्याला घ्यायला कोण आलं आहे. सरिता घरी गेल्यावर राजवीरला आपल्या हाताने जेवण चारण्याचा प्रयत्न करते, पण राजवीर काहीही करत नाही.
तो घास घ्यायला आपलं तोंडसुद्धा उघडत नाही. त्याला नुसती आठवण येत असते आणि त्याला असं पाहून सरिता ही रडायला लागतात आणि राजवीर हा न जेवता झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सरिता ही राजीव देशमुख यांना रडतच राजवीरची परिस्थिती सांगत असते. यावर राजवीर यांना फक्त आपल्या इलेक्शनची चिंता असते. ते म्हणतात, हे बघ सरिता, फक्त थोड्या दिवस थांब, इलेक्शन खूपच जवळ आलं आहे. तू एक काम कर, तू रवीला देखील आपल्या गोव्याच्या फार्म हाऊसवर घेऊन जा, तो तरी राजवीरला सांभाळेल. तिकडे राजवीरचे डोळे झोपेतून उघडतात. राजवीर हा आपला हात फिरवतो तेव्हा त्याला भास होतो आपल्या हातावर रक्त दिसतं. त्याचं मानसिक संतुलन बिघडल्यामुळे त्याला असे भास होत असतात. त्याला आपल्या दोन्ही हातावर रक्ताचे डाग दिसत असतात. तर तो धावतच वॉशरूममध्ये जातो आणि आपले हात धुवायला लागतो. तरी देखील ते डाग काही करून जात नसतात. तो ओरडतच हॉलकडे जातो. जात असताना पायऱ्यांवरून खाली कोसळतो आणि सरिता हे राजीव त्याला सावरायला जातात. राजवीर मोठ्या मोठ्याने ओरडायला लागतो. मोठ्याने ओरडत असतो की असं वाटतं की त्याच्या गळ्यातून सर्व नसा बाहेर येणार आहे. तो ओरडून त्याच्या आईबाबाला बोलत असतो, आई बाबा, माझ्याकडून करणचा खून झाला आहे. अरे त्या करणची काय चुकी होती, मी त्याला का मारले बाबा? त्यामुळेच तर जान्हवी माझ्याशी लांब राहते, त्यामुळेच तर ती माझ्यावर रागवली आहे. बाबा हे बघा ना, माझ्या हातावर करणच्या रक्ताचे डाग आहे. हे बघ आई. त्याचं असं वर्तन पाहून सरिताही रडायला लागते. तर राजीव देशमुख हे आता रागात आलेले असतात. हे रागातच राजवीरच्या कानाखाली एक चापट मारतात. त्या चापटीचा आवाज एवढा असतो की तो पूर्ण बंगल्यामध्ये गुंजतो आणि राजवीर हा त्या चापटामुळे खाली बेशुद्ध पडतो. सरिता ही रडतच राजवीरला उठवण्याचा प्रयत्न करते आणि राजीव देशमुख हे तिथून निघून जातात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.